जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे 8 वाजून 10 मिनटं. तर आताच आंघोळ झाली माझी. इकडे बघा पप्पा बसले TV बघत, इकडे आई बघा कोथिंबीर नीट करत बसले. आणि इकडे बघा काल आपण वैभवलक्ष्मी पूजा केली होती घरी, तर आज उत्तर पूजा सकाळी केली बघा आईने. हे बघा बत्तीवर आलेले. आता उत्तर पूजा म्हणजे कालचं पूजेचं समाप्ती, आज उत्तर पूजा असतो. तर किचनमध्ये बघा सोनाली चपाती करायला लागली आज.
नंतर होईल फोटो.
चपातीचं गडबड गडबड. काल काढलं की व्हिडिओ कालचा पण रात्री आल्यावर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग माझ्याकडून आणि सोनालीकडनं. बोला Good morning.
मॉर्निंग.
हे बघा मित्रांनो कसं चपाती फुगली माहिती आहे का? अशी तुमच्या बायको चपाती फुगती की नाही सांगा मित्रांनो. काय सांगतोय हा?
काहीतरी व्हिडिओवर धमकी मारते.
असाच असतो तुमचा व्हिडिओ. तर इकडे बघा मित्रांनो, म्हणजे आई म्हणते व्हिडिओ काढता का धमकी देता म्हणून.
आता काय ते
तर हो, तर बघा आज सकाळचं मस्त वातावरण आहे. सकाळी सारच म्हणजे आज लवकरच ऊन पडलंय, तर कडक थोडंसं कडक म्हणता येईल. बघा मस्तपैकी फ्रेश वातावरण.
सारं सामान गेली मारणे.
हे बघा मित्रांनो, त्या इकडे रांगोळी काढण्यासाठी आईने पाण्यावर मारून ठेवलं आहे. हे बघा आमचे झाड आहे फुलाचे. आता सोनाली फूल काढले, हिरवेगार फुल आहेत. हे बघा कवळं ऊन कसं आहे, सगळ्यांच्या आपले कामं चालू आहेत.
लवकर आहे म्हणलं तो 8:15 वाजले.
8 वाज 8:15 वाजले की आता. तर आमची मॅडम बघा चपाती करता गाणं म्हणाली. म्हण ना कुठल्या कुठं म्हणत होती, डबल म्हण आहे का कुठलं गाणं म्हणते, म्हण म्हणत हसते बघा. काय सांगायचं मित्रांनो. आता आई काय करायला काय माहिती. इकडे बघा आई पण आली किचनमध्ये.
कसं रेल्वेला दोघं ड्रायव्हर असतात, तसं आमच्या घरात किचनला दोघं जण ड्रायव्हर आहेत. तर आता आले आहेत, आई पण हाताळते येऊन किचन.
हम्म.
बघा कांदा आणि कोथिंबीर, इकडं घेवडाची भाजी, घेवडा भाजी आहे ना, घेवड्याची भाजी.
हम्म.
बघा मित्रांनो, आज घेवड्याची भाजी असणार आहे. घेवड्याची शेंगा म्हणजे मस्त आवडीचा पदार्थ आहे आणि तसं मला सगळंच आवडतो, काहीच विषय नाही त्यात, विषय हार्ड आपला. तर इकडे बघा आईनं आता मस्त कढईमध्ये तेल टाकलं आहे, कडकड कडकड आवाज येतात लगेच. तर एक जण चपाती एक जण भाजी असं दोघे मिळून सासू सून मिळून करत असतात. तर चला असू द्या, करा दोघे जण. काय
ते जिऱ्याचं डबा दे.
कुठे
ते तिथं पण.
हे पांढरं?
पांढरं कशाला हो? तिथे दिसायलंय की जिरे.
तर
हा, पिठायचं.
मित्रांनो आपल्या किचनमध्ये जास्त एंट्री नसते, थोडंफार मिळतं, त्यामुळे आपल्याला काही वस्तू मिळते काही मिळत नाही, तर काही विषय नाही त्याचा, माहिती आहे चालायचंच ते काय, बरोबर आहे नाही? सगळे वस्तू मिळते असं नाही, पण मला माझे खायची वस्तू मला मिळते. मग चिवडा म्हणा, लाडू, शेंगदाणे, ते मी बरोबर शोधत असतो खायची वस्तू. पण बायको काही काम सांगितलं की ते भेटणं अवघड आहे मला, बरोबर का नाही?
बरोबर.
असं करते मित्रांनो. ओ सॉरी मित्रांनो, धक्का लागला व्हिडिओ करता येते, होत असते काय आता. चला मित्रांनो, आता आधी आवरून घेतो मी. चला मग इकडे बघा आलो सोनाली मी मित्रांनो महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. सगळेजण दर्शन घ्या. काय होय, हे बघ महादेव आहे, दत्त महाराज, देवी जगन्माता. इकडे बघा प्रभू श्रीराम आहेत. तर मंदिर बघा मित्रांनो, असं हायवेलाच मंदिर आहे. इकडे बघा मागं हायवे आहे, तर हायवेला लागूनच मंदिर आहे. तर आता पूजा करून घेऊ. चला श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मित्रांनो बघा, दुकानात बसलो आहे. आता वाजले दुपारचे 3. तर दुपारचं जेवण झालं आहे, दुकानात बसलो निवांत. तर आपल्या बाजूला दुकानचं कोबाच काम चालू आहे. म्हणलं तर चला व्हिडिओ काढू आपण. तर सुजल पण तिथेच आहे, तर चला आपण जाऊ. बघा, इथं काम चालू आहे असं. ते बघा सुजल, काय चाललंय? काय म्हणतो? जय महाराष्ट्र. इकडे बघा, कोबाच काम चालू आहे सगळं इकडे.
मयूर सरांना जरा हे करा, झूम इन करा.
तर हे बघा आमचे मयूर सर.
त्या माणसामुळे आपलं काम चालू आहे.
हे माणूस झूम करून
जय महाराष्ट्र.
झूम करून दाखवतो बघा आपले सागर साहेब. तोंड लपवत आहे. मित्रांनो, आपलं सागर भाऊ. तर मगाशी तोंड लपवतं म्हणलं, काय म्हणते, दोन नंबर धंदा नाही करतो असं, तसं काही नाही आहे भाऊ, चांगला आहे, एक नंबर धंदा सगळ्यांचा. तर हे बघा, हे माणूस आहे दोन नंबर धंदा करणार.
दुसऱ्यांच्या दुकानातला चोर भाडवते.